हॅलो एव्हरीवन, Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज परत आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. नवीन म्हणता येणार नाही, जुनीच आहे. आपल्या रोजच्या नाश्त्यामधली म्हणा किंवा आपण जे स्नॅक्स करतो त्याच्यामधली म्हणा, आपली जुनीच आहे रेसिपी. पण एक मी साध्या सोप्या पद्धतीने आज तुम्हाला दाखवणार आहे. आपण बाहेर जाऊन प्रत्येक स्नॅक्स आपण खात असतो, पण काही वेळा ते हायजेनिक्स असतं, म्हणजे व्यवस्थित केलेलं असेल की नाही हा कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो. मग त्यासाठी आपण घरच्या घरी काही पदार्थ आपण घरच्या घरी बनवतो आणि हेल्दी असं आपण खाणं तयार करतो नाश्त्यासाठी. तर असाच आपल्याला एक नाश्त्याचा एक प्रकार पाहायचा आहे की जे आपण बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवलं तर ते भरपूर प्रमाणात होतं आणि खूप छान टेस्टी असं तयार होतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाणीपुरीची रेसिपी, जी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे आणि घरच्या घरी कशी बनवायची हे तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओज पाहता येतील आणि त्यांचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही नवीन व्हिडिओज आलेले पाहू शकाल. माझे व्हिडिओज साध्या सोप्या पद्धतीने असतात, तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब लाईक करायला सांगा. तर आता आपण आपल्या वळूया आपल्या रेसिपीकडे, की आपल्याला जी पाणीपुरीची रेसिपी बनवायची आहे त्याकडे आपण वळूया. आता इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, जाडसर रवा आहे, बारीक असेल तरी काही हरकत नाही, उत्तमच एकदम, पण बारीक आता सध्या अवेलेबल नसतो म्हणून हा जाड रवा आहे. तर त्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं गरम गरम तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, तीन चार चमचे, म्हणजे जेवढं आपल्याला रव्यासाठी मावणार आहे तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे रवा आपला थोडासा चांगला खुसखुशीत असा, म्हणजे जसं आपण मुठीमध्ये बांधल्यावरती त्याचा गोळा झाला पाहिजे इथपर्यंतच एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त प्रमाणात टाकायचं नाही आहे, नाहीतर काय होईल की जास्त तेल टाकलं तर तेल तेल होऊन जाऊ शकतं. आपल्याला रवा ह्यासाठी हे करायचं आहे कारण आपल्याला पाणीपुरीच्या पहिला स्टार्टिंगला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर मी पुऱ्या रव्यापासून बनवते, तुम्ही मैद्यापासूनही बनवू शकता, सेम प्रोसेस करू शकता तुम्ही मैद्यापासून, पण मैद्यापेक्षा रवा उत्तम, किंवा रवा आणि मैदा मिक्स करूनही तुम्ही रेसिपी पुरीची बनवू शकता, किंवा रव्याबरोबर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर हेही थोडंसं मिक्स करून तुम्ही त्याच्या पुऱ्या बनवू शकता. घरच्या घरी खूप छान अशा टेस्टी पुऱ्या होतात ह्या आणि खूप खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या होतात तयार. बाहेरच्या पुऱ्या खाण्यापेक्षा त्या कशा बनवल्या आहेत, काय बनवल्या आहेत आपल्याला माहीत नसतं, पण अशा प्रकारे तुम्ही जर घरच्या घरी पुऱ्या बनवल्यात आणि पाणीपुरीचं पाणी जर तुम्ही घरच्या घरी बनवलं तर खूप हेल्दी असं आपल्याला स्नॅक्स आपला तयार होतो घरच्या घरी. आता ह्याच्यामध्ये मी एक कोमट पाणी घेतलेलं आहे करून, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. रवा पाणी हे सॉक करतो म्हणून आपल्याला थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, कारण जास्त आधी आपल्याला टाकायचं नाही आहे, कारण जर पातळ झालं तर आपल्याला ते पीठ मळता येणार नाही आहे. म्हणून थोडं थोडं टाकून आपण बघायचं की रवा किती पाणी सॉक्स करतो आहे आणि मग त्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. जर वाटलं की पा भरपूर प्रमाणात पाणी सॉक करून घेतलेलं आहे रव्याने, म्हणजे एकजीव झालेलं आहे, तर आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये बंद करायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं की जेणेकरून रवा जेवढ्या प्रमाणात पाणी खेचून घेईल तेवढ्या प्रमाणात पाणी खेचून घेण्याचं प्रोसेस झाली का मग आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता माझे इथे दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, त्यामुळे मी आता मी हे चांगल्या प्रकारे हाताने मळून घेते. चांगला गोळा आपण जसं पीठ मळतो तसं तयार झाला पाहिजे. जास्त म्हणजे जास्त आपल्याला पातळ पण नको आहे आणि जास्त कडक पण आपल्याला नको आहे, म्हणजे हार्ड पण पीठ नको आहे. आपण जसं चपातीसाठी किंवा पुऱ्यांसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, सॉफ्ट असं आणि मस्त असं चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती पुऱ्यांसाठी चांगलं मळून घेतो त्याप्रमाणेच चांगलं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे करून आपण त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे चांगलं मळून घेते, कारण रवा आहे तो रवा चांगला एकजीव होऊन त्याचा लगदा आपला तयार झाला पाहिजे, म्हणजे डो तयार झाला पाहिजे आपला. तर अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं आहे थोडं. आता चांगलं मस्त मळून झालेलं आहे. तर मी दाखवते किती आपण छोटे छोटे गोळे करायचे आहेत. छोटे छोटे गोळे करून आपल्याला लाटून घ्यायचे आहेत लाटणीने, किंवा तुमच्याकडे जर समजा पुरी मेकर असेल तर त्याच्यात पण तुम्ही ते करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे गोळे करून घेऊन आपल्याला लाटून घेऊन तळायला घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला लो मीडियमवरती नाही तळायचे आहेत, चांगल्या मोठ्या गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तरच ते पुऱ्या चांगल्या फुगू शकतात. तर अशा प्रकारे आपण आता पुऱ्या लाटून घेतो आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये पुऱ्या लाटायच्या असतील, गोलाकार, चौकोनी किंवा लंब गोलाकार असे करायचे असेल त्या आकारामध्ये तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता. पातळ अशा थोड्याशा आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. आणि एकदम आपल्या कढईमध्ये जर कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणात पु पुऱ्या एकसाथ तळल्या जातात. जर कढई छोटी असेल तर ज्या प्रमाणात जेवढ्या पुऱ्या त्याच्यामध्ये मावतील एवढ्याच पुऱ्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, नाहीतर त्या पुऱ्या फुगणार नाहीत. म्हणजे जसं आपल्याला टम्म फुगलेल्या पुऱ्या पाहिजेत तशा त्या फुगणार नाहीत. तर आता तेल चांगलं मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता मी थोडासा गोळा टाकून त्याच्यामध्ये बघते की तेल चांगलं गरम झालं आहे का. तर आता हे थोडासा गोळा टाकून पटकन आपला गोळा वर आलेला आहे, याचा अर्थ आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये एक पाच सहा पुऱ्याच टाकते, कारण माझी कढई छोटी आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाच ते सहाच पुऱ्या त्याच्यामध्ये तळण्यासाठी टाकत आहे. आणि चांगलं असं मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या रेडी होणार आहेत. चांगल्या अशा गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत मस्तपैकी. बघा, मस्त असं फुगत आहेत पुऱ्या आणि छान असा कलर पण आलेला आहे बघा, गोल्डन ब्राऊन. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे मस्तपैकी आणि ह्या खायला पण खूप छान अशा टेस्टी लागतात. तर जरूर तुम्ही ट्राय करून पहा घरच्या घरी पाणीपुरी. तर बघा, माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत मस्त अशा एकदम छान अशा गोल्डन ब्राऊनमध्ये घरच्या घरी आपल्याला पुऱ्या तयार करता येतात. अर्धा किलोमध्ये भरपूर अशा पुऱ्या तयार होतात. तुम्हाला मी तोडूनही दाखवते, मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत पुऱ्या हे करून. बघा, अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण वळूया आपल्या पाणीपुरीच्या पाणीकडे. तर आता त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कोथिंबीर, पुदिना, आल्याचे तुकडा थोडासा, म्हणजे एक एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि सात ते आठ पाकळ्या आपल्याला लस लसणाचा घ्यायचा आहे. एक वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी पुदिना घेतलेला आहे समप्रमाणात. तुम्हाला तिखटाचं प्रमाण किती प्रमाणात होतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करायची. मी ह्याच्यामध्ये सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटाच्या प्रमाणाप्रमाणे आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यामधून हे करून ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पाणी गाळून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं गाळून घेतलं का आपल्याला बाकीच्या मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. शक्यतो पाणी थंडगार असेल तर खूपच छान आहे, नसेल थंडगार तर तुम्ही थोडा उशीर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बर्फाचे गोळे टाकून त्याच्यामध्ये थंडगार पाणी करू शकता. तर आता हे आपलं ग्रीन पाणी आपलं तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर आता मसाले ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं तेही तुम्हाला सांगते. एक मी माझ्याप्रमाणे मसाल्याप्रमाणे म्हणजे जे पाणी आहे त्याप्रमाणे मी अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे एक चमचा चाट मसाला, कारण माझं पाणीपुरीचं क्वांटिटी जेवढी आहे त्याप्रमाणे मी टाकलेली, तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही मसाले ॲड करा. तर एक चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन पॅकेट असे जलजिराचे पॅकेट मिळतात, ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि ते टाकल्यानंतर आपण चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. आता हे चिंचगुळाची चटणी आहे, याची रेसिपी ऑलरेडी मी तुम्हाला एका रेसिपीमध्ये दाखवली आहे, तरी पण तुम्हाला कशी बनवायची ते मी सांगते. चिंचेचं कोळ करून घ्यायचं आहे, गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खजूर हवं असेल तर खजूर पण तुम्ही त्याच्यामध्ये ड्राय ग्राइंडरला लावून ॲड करू शकता चटणीमध्ये आणि चांगलं उकळून घेऊन अशी चटणी आपल्याला चिंचगुळाची तयार करायची आहे. तर अशा प्रकारे मी मला जेवढ्या प्रमाणात तिखट आंबट गोड हवं आहे त्याप्रमाणे मी चिंचगुळाची चटणी ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या पाणीपुरीप्रमाणे मसा म्हणजे मसाला ॲड करू शकता आणि चिंचगुळाची चटणी ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये मी एक लिंबू पिळत आहे, थोडंसं आंबट गोड आणि तिखट असा आपल्याला ह्याच्यामध्ये स्वाद येणार आहे. आणि चाट मसाला आणि आपण जो जिरा पावडर आणि जलजिरा पावडरचं पॅकेट आपण टाकलं त्यामुळे याची टेस्ट खूप छान अशी येणार आहे आणि छान अशा प्रकारे आपल्याला पाणीपुरीचं पाणी तयार मिळणार आहे. टेस्टी असं पाणीपुरीचं पाणी तयार होणार आहे. बघा, अशा प्रकारे आपलं पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर पाणी थंडगार हवं असेल तर ज्याप्रमाणे मी सांगितलं फ्रीजमध्ये ठेवा किंवा बर्फाचे तुकडे किंवा बर्फाचा गोळा त्याच्यामध्ये ॲड करा. आता याच्यामध्ये आपल्याकडे खारी बुंदी भेटते, ते तुम्ही ॲड करायची आहे. मी पाणीपुरीबरोबर कोणी सफेद वाटाणा घेतं किंवा कोणी मूग घेतात, कोण म वेगळं काहीतरी बटाटा वगैरे घेतो, तर मी हे ते मूग घेतलेले आहे पाणीपुरीबरोबर हे करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपली पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे, मसाला पण तयार आपला झालेला आहे आणि आपण आता पाणीपुरी तयार करायला घेऊया. मस्त अशी आपली टेस्टी पाणीपुरी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण पाणीपुरी तयार करायला घेऊया आणि खाण्यासाठी सर्व करूया. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये मूग अगोदर ॲड करून घेते आणि त्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला सर्व करायचं आहे खाण्यासाठी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही नवीन व्हिडिओज पाहता येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मस्त आपली पाणीपुरीची रेसिपी तयार झालेली आहे, तर तुम्ही जरूर करून पहा ही रेसिपी. कशी वाटली ही रेसिपी हेही कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही कोणत्या सिटीमधून पाहताय हा व्हिडिओ तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मी तुम्हाला thanks बोलू शकेन. तर जरूर जरूर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.